तुम आवो जी आवो गणराजा, सफल करो सब काज हो। सारे विश्व के, सारे विश्व के तुम सरताज, सारे विश्व के तुम सरताज, सफल करो मेरे काज हो, सफल करो मेरे काज हो। सारे विश्व के तुम सरताज, सारे विश्व के तुम सरताज, सफल करो मेरे काज हो, सफल करो मेरे काज। तुम आवो जी आवो गणराज, सफल करो मेरे काज। सारे विश्व के हो सरताज, सफल करो मेरे काज। कारण की आपण पाहिलं की या 4 वर्षाआधी कोरोनाचा काळ आला बांधवांनो, आणि या त्या कोरोनाच्या काळामध्ये पहा, चांगले चांगले मोठमोठाले दवाखाने थकून गेले, परंतु या कोरोनाचं निदान लागत नव्हतं. आणि अशा वेळेस तो त्या भगवंताला प्रार्थना करतो आणि सांगतो, भगवंता, आज माझ्यावर दुःख आलं, आज माझ्यावर एवढा प्रसंग आला आहे, आज मला कुठेही आसरा मिळत नाही, तर मग ते आज माझ्या संकटाला तू धाव. तो समोर काय म्हणतो पहा.
बाल तुम्हारा आया शरण में, बाल तुम्हारा आया शरण में, देना आसरा मुझको चरण में, देना आसरा मुझको चरण में. काय म्हणते? बाल तुम्हारा आया शरण में, देना आसरा मुझको चरण में. कारण की भगवंत, आज वेळ अशी आली आहे की कोणी कोणाच्या जवळ जायला तयार नाही हो. मुलगा माय बापाला ओळखत नाही. कोणी कोणाच्या जवळ जायला तयार नाही. भगवंता, आज ह्या तुझ्या बालकावर प्रसंग आलाय, तूच माझे रक्षण करे देवा. हो बाल तुम्हारा आया शरण में, देना आसरा मुझको चरण में. पाल पड़ा है, देखो बड़ा. काय म्हणते? हो हो, पाल पड़ा है, देखो बड़ा, सफल करो मेरे काम हो. सारे विश्व के तुम सरताज, सारे विश्व के तुम सरताज, सफल करो मेरे काम.
तेव्हा तो त्या भगवंताचा धावा करतो आणि सांगतो, भगवंता, तूच आता मला या तावडीतून वाचव रे. आणि समोर काय म्हणतो पहा. तुम भक्तों के पालनहारे, तुम भक्तों के पालनहारे, हर संकट में तुम्हें पुकारे, हर संकट में तुम्हें पुकारे. रखना सिर पे, ओ रखना सिर पे हाथ हमारे, ओ रखना सिर पे हाथ हमारे, सफल करो सब काज हो। सारे विश्व के तुम सरताज, सारे विश्व के तुम सरताज, सफल करो मेरे काम हो, सफल करो मेरे काम.
हा, तसेच आमचे मामाजी श्री चंद्रभानजी देऊळकर कन्हान यांच्याकडून 251 रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी, लाख लाख शुक्रिया. तसेच आमचे मोठे बंधू तेलंगे साहेब यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. हर संकट में दौड़ के आना, हर संकट में दौड़ के आना, दास पुकारे तेरा न जाना, दास पुकारे तेरा न जाना. ओ तू, ए दुश्मन सामने. काय म्हणते हे भगवंता? म्हणते आज हा कोरोना म्हणजे हा दुश्मन आपला, कारण की कोणाचाही अंत लागत होता. आणि तेव्हा तो त्या भगवंताला म्हणू लागला, ओ दुश्मन सामने हाय जग माझे. कारण की याची काही गॅरंटी नाही बरे. तर मी ह्या घराच्या बाहेर गेलो, कुठं अगर चार लोकात मी उभा राहिलो, तर तो भेत होता की घराच्या बाहेर कसं पडायचं. परंतु पहा, जे घरात होते त्यांना सुद्धा कोरोना झाला हो. एवढा तो महा व्हायरल, एवढा तो कोरोना इतका व्हायरल झाला की कोणी कोणाच्या जवळ जायला तयार नव्हता. तेव्हा तो काय म्हणतो त्या भगवंताला? हो दुश्मन सामने हाय जग माझे, दुश्मन सामने हाय जग माझे, सफल करो सब काज हो, सारे विश्व के तुम सारे विश्व के सरताज, सफल करो. माय बाप हो, मान्यवर शाहीर साहेब यांनी माझ्यावर प्रश्न केला.
28 पुरे म्हणून देतो. काय शाहीरचे मी देतो, शाहीर.
तर मान्यवर शाहीर साहेब यांनी आम्हाला प्रश्न केला की तन, मन आणि धन गणाला पूजतो, रंग नाही, रूप नाही. मान्यवर साहेब, त्या गणाला विचारलं, त्यांनी विचारलं की तन, मन, धन आणि त्या गणाला पूजतो, हात नाही, पाव नाही, तरी मुखानं बोलो. आणि त्याच्यानंतर म्हणतात, त्या गणाचे कोण, त्याचे माता पिता, त्या गणाचा जन्म कुठून झाला? शाहीर साहेब, मला एक सांगा, सर्वात पहिले तुमचं एक चुकलं. कोणतं? दुय्यम कोणाची आहे मायबाप हो, तुम्ही सांगा. शाहीर मारुती आणि भगवान. मग त्या गुरुले कोणती गरज होती आता प्रस्तावना मांडायची? पहिली चूक ती वाली, लक्षात ठेव. दुय्यम तीन माई आहे. इथं दुसऱ्याला बोलायचा अधिकार नाही. पहिले सुरुवात तुनं करायला पाहिजे होती. सगळ्यात पहिले तू चुकला, लक्षात ठेव जा. मान्यवर शाहीर साहेब, लक्षात ठेवा. आणि काय म्हणते हो? महाराष्ट्राचे धुरंधर शाहीर. आम्ही एवढे धुरंधर नाही, लक्षात ठेवा. एवढं चण्याच्या झाडावर चढवा नको. नवीन नवीन पार्टी आहे, काही विचार करा. आता राहिलं तुमच्या गणाचं उत्तर, तर ऐकून घ्या. साधू संत अर्पण झाले, साधू संत अर्पण झाले, पूजतो ती सारी धरती. मायबाप हो, मला शब्दात बोलता येणार नाही. मी दोह्याच्या माध्यमातून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर, त्यांच्या प्रश्नाची सोडवण करत आहोत. साधू संत अर्पण झाले, पूजन सारी धरती आणि या मन मंदिरी बसली सोहमगणाची मूर्ती.